नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारतीय राज्यघटना संविधान निर्मितीवर आयोगाने आतापर्यंत कोणते कोणते प्रश्न विचारले आहेत त्यावर आपण प्रश्नसहित सगळे उत्तरं आणि स्पष्टीकरण बघणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. चला तर वेळ नाही घेता आपण पहिला प्रश्न घेऊयात. पहिला प्रश्न आहे, नागरिकांना त्यांच्या हक्काची हमी कोणत्या तरतुदीद्वारे दिली जाते? ऑप्शन 1 आहे संविधानातील तरतुदी, ऑप्शन 2 नियमावलीतील तरतुदी, ऑप्शन 3 कायद्यातील तरतुदी आणि ऑप्शन 4 आहे न्यायालयातील तरतुदी. तर याचं योग्य ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 संविधानातील तरतुदी. पैकी कोणत्या तारखेला संविधान सभेने उद्दिष्टांचा ठराव स्वीकार केला? ऑप्शन 1 13 डिसेंबर 1946, ऑप्शन 2 22 जानेवारी 1947, ऑप्शन 3 आहे 26 जानेवारी 1947 आणि ऑप्शन 4 आहे 15 ऑगस्ट 1947. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 22 जानेवारी 1947. प्रश्न क्रमांक आहे तिसरा, खालीलपैकी कोणते विधान खरे आहेत ओळखायचे आपल्याला. अ मध्ये आहे 22 जुलै 1947 रोजी संविधान सभेने राष्ट्रध्वजाचा स्वीकार केला. ब मध्ये आहे 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने राष्ट्रगीताचा स्वीकार केला. क मध्ये आहे 30 डिसेंबर 1946ला संविधान सभेने पहिले अधिवेशन झाले. याच्यामध्ये ऑप्शनल आहे अ आणि फक्त ब, 2मध्ये आहे फक्त ब आणि क, 3मध्ये आहे फक्त अ आणि क आणि 4मध्ये आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 फक्त अ आणि क. प्रश्न क्रमांक आहे 4, राज्यघटना निर्मितीची जबाबदारी व कार्य पार पाडण्यासाठी घटना समितीने विविध समित्या स्थापन केल्या होत्या. त्यात कार्यपद्धतीविषयक नियम समितीचे अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणी काम केले? तर ऑप्शन 1मध्ये आहे डॉक्टर BR Ambedkar, option 2मध्ये आहे अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, ऑप्शन 3मध्ये आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि ऑप्शन 4मध्ये आहे डॉक्टर KA Munshi. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक आहे 5, खालील विधाने विचारात घ्या. त्याच्यामध्ये अ आहे राज्यघटनेच्या मूळ प्रतीवर संविधान सभेच्या 286 सदस्यांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वाक्षऱ्या केल्या. ब स्टेटमेंट आहे हिंदी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेत लिहिलेल्या भारतीय राज्यघटनेच्या मूळ प्रती राष्ट्रपती भवनाच्या दरबारात हॉलमध्ये विशेष हेलियममध्ये भरलेल्या केसमध्ये ठेवले आहेत. क मध्ये आहे भारतीय राज्यघटना प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेली आहे. तर आपल्याला पर्यायी उत्तरे बघायचे कोणते बरोबर आहे. एकमध्ये आहे विधान अ बरोबर, ब आणि क चूक. 2मध्ये आहे विधाने ब आणि क बरोबर, अ चुकीचे. 3मध्ये आहे विधान क बरोबर, अ आणि ब चुकीचे आणि 4मध्ये आहे सर्व विधाने बरोबर. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 विधान क बरोबर आणि अ आणि ब चुकीचे. तर हे वरचे चुकीचे कसं काय आहे ते आपण मित्रांनो इथं बघूया, त्याचं विश्लेषण आहे.
तर इथे काय आहे की 24 जानेवारी 1950 रोजी मित्रांनो इथे 284 सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. कधी केल्या? 24 जानेवारी 1950 रोजी. किती सदस्यांनी? 284 सदस्यांनी स्वाक्षऱ्या केला. राज्यघटना ही हिंदी व इंग्रजी दोन्ही भाषेत लिहिलेली असून मूळ प्रती संसद भवनाच्या वाचनालयामध्ये ठेवलेले आहे. कुठे? वाचनालयामध्ये ठेवले आहे. मूळ प्रत म्हणजे इंग्रजी. भारतीय राज्यघटना प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेली आहे. कोणती मित्रांनो? तर इंग्रजीमध्ये. कोणी लिहिली ती? प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी. तर हिंदीमधली वसंत कृष्ण वैद्य यांनी लिहिली. तिचं डेकोरेशन केलं नंदलाल बोस आणि बिहारी राम मनोहर सिंह यांनी केले. मुख्य ड्राफ्टमॅन होते म्हणजेच मसुदाकार होते SN Mukherjee. घटना समितीचे सचिव होते HVR Iyengar आणि घटना समितीचे चिन्ह होते हत्ती. प्रश्न क्रमांक आहे 6, खालील विधाने विचारात घ्या. त्याच्यामध्ये अ आहे, संविधान सभेने राष्ट्रीय ध्वज 22 जुलै 1947 रोजी स्वीकृत केलं. ब मध्ये आहे, संविधान सभेने राष्ट्रगीत 24 जानेवारी 1949 रोजी स्वीकृत केले. क मध्ये आहे, संविधान सभेने भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची 26 जानेवारी 1950 रोजी निवड केली. आणि ड मध्ये आहे, संविधान सभेने शेवटचे अधिवेशन 24 जानेवारी 1950 रोजी घेतले. तर आपल्याला वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहे ते स्टेटमेंट ओळखायचं आहे. तर इथे सब ऑप्शन 1मध्ये आहे अ, ब आणि ड बरोबर, 2मध्ये आहे अ आणि ड बरोबर, 3मध्ये आहे ब आणि क बरोबर आणि 4मध्ये आहे अ आणि ब बरोबर. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, अ आणि ड बरोबर. प्रश्न क्रमांक आहे 7, डॅश डॅशचा इंडियन काउन्सिल ॲक्ट भारतीय राज्यघटनेच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. 1मध्ये आहे 1891, 2 1861, 3 1871 आणि 4 1881. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 1861. प्रश्न क्रमांक आहे 8, घटनात्मक सुधारणांचा विचार करण्यासाठी सरकारने नोव्हेंबर 1930मध्ये लंडन येथे गोलमेज परिषद घेण्याचे ठरवले. गोलमेज परिषदेनंतर ब्रिटिश सरकारने मार्च 1933मध्ये नव्या राज्यघटनेची रूपरेषा असलेली श्वेतपत्रिका टिंबटिंबमध्ये प्रसिद्ध केली. तर कोणत्या गोलमेज परिषदेमध्ये प्रसिद्ध केली असं त्यांचं आन्सर म्हणजे प्रश्न आहे. तर त्याच्यामध्ये ऑप्शन 1 आहे दुसऱ्या, ऑप्शन 2 सहाव्या, ऑप्शन 3 तिसऱ्या आणि ऑप्शन 4 आहे चौथ्या. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 तिसऱ्या. प्रश्न क्रमांक आहे 9, भारतीय घटना समितीचे शेवटचे अधिवेशन टिंबटिंब या दिवशी झाले.
एकमध्ये आहे 26 नोव्हेंबर 1949, 2 26 जानेवारी 1950, 3 24 जानेवारी 1950 आणि 4 9 डिसेंबर 1949. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 24 जानेवारी 1950. चला तर या प्रश्नाविषयी आपण थोडीशी अधिक माहिती बघूयात. तर 24 जानेवारी 1950 रोजी राष्ट्रगीत व राष्ट्रगान स्वीकारले. 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेची शेवटची बैठक झाली. 26 जानेवारी 1950 पासून ते 1952 पर्यंत संविधान सभेलाच तात्पुरती संसद असे मानले गेले. 24 जानेवारी 1950 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून यांची निवड झाली आणि याच दिवशी उपस्थित असलेल्या 284 सदस्यांनी घटनेवर सह्या केल्या. प्रश्न क्रमांक आहे 10. भारतीय राज्यघटनेच्या इतिहासातील हा महत्त्वाचा टप्पा आहे. तर एकमध्ये आहे the Indian council act 1857, 2 the Indian council act 1861, 3 the government of India act 1999 आणि 4 गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1936. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 the Indian council act 1961. क्रमांक आहे 11. खालीलपैकी कोण मसुदा समितीचे सदस्य नव्हते? एकमध्ये आहे एन गोपालस्वामी अय्यंगार, 2मध्ये आहे मोहम्मद सादुल्ला, 3मध्ये आहे सच्चिदानंद सिंह आणि 4मध्ये आहे अल्लादी कृष्णस्वामी अय्यर. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 सच्चिदानंद सिंह हे मसुदा समितीचे सदस्य नव्हते. प्रश्न क्रमांक आहे 12. जवाहरलाल नेहरू यांनी 1946मध्ये जो उद्दिष्टांचा ठराव मांडला त्याच्यामध्ये खालीलपैकी कोणता भाग नव्हता विचारला मित्रांनो. 1 भारत हे स्वतंत्र सार्वभौम प्रजासत्ताक असेल. 2 कोणत्याही विशिष्ट वर्गासाठी खास संरक्षण दिले जाणार नाही. 3 स्वतंत्र भारताची सर्व सत्ता व अधिकार जनतेकडून प्राप्त होईल आणि 4 भारताच्या सर्व जनतेला कायद्यापुढील समानता दिली जाईल. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 कोणत्याही विशिष्ट वर्गासाठी खास संरक्षण दिले जाणार नाही, हे आपलं चुकीचं आन्सर आहे. चला तर या प्रश्नाविषयी अधिक माहिती बघू. 13 डिसेंबर 1946 रोजी काय झालं? उद्देशपत्रिकेला मंजुरी 22 जानेवारी 1947, त्यानुसार सार्वभौमत्व, स्वतंत्र आणि गणराज्य. नंतर मूळ घटनेत सार्वभौमत्व, लोकशाही, गणराज्य असा बदल केला. नंतर 42वी घटना दुरुस्ती 1976 नंतर सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य या प्रकारे बदल करण्यात आला. प्रश्न क्रमांक आहे 13. खालीलपैकी संविधान सभेच्या कोणत्या समितीचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते? एकमध्ये सुकाणू समिती, 2 केंद्रीय अधिकार समिती, 3 मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याकांची समिती आणि 4 आहे प्रांतिक संविधान समिती. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 केंद्रीय अधिकार समिती. चला तर या प्रश्नाविषयी अधिक माहिती बघूया.
आता डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे कोणत्या कोणत्या समितीचे अध्यक्ष होते आपण बघूया. ते होते कार्यपद्धती नियम समिती, सुकाणू समिती, स्टाफ आणि वित्त समिती, ध्वज समिती, राज्यासोबत वाटाघाटी करणारी समिती या समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. नंतर पंडित नेहरू हे संघराज्य घटना समिती, संघराज्य अधिकार समितीचे अध्यक्ष होते. नंतर डॉक्टर के. एम. मुन्शी हे ऑर्डर ऑफ बिझनेस कमिटी आणि कामकाज समितीचे अध्यक्ष होते. नंतर पट्टाभी सीतारामय्या हा गृह समितीचे अध्यक्ष होते. नंतर सरदार पटेल हे प्रांतिक घटना समितीचे अध्यक्ष होते. सरदार पटेल हे मूलभूत हक्क व अल्पसंख्याक समितीचे इथे अध्यक्ष होते. नंतर मूलभूत हक्क उपसमितीचे जे. बी. कृपलानी हे अध्यक्ष होते, तर अल्पसंख्याक उपसमितीचे एस. सी. मुखर्जी होते. आयोगाने हे वारंवार क्वेश्चन विचारलेले आहे, त्यामुळे व्यवस्थितपणे हे रिमाइंड करून ठेवा. प्रश्न क्रमांक 14, भारताच्या संविधान सभेत फाळणीपूर्वी खालीलपैकी कोण समाविष्ट होते? तर त्याच्यामध्ये ऑप्शन दिलेले आहे प्रांतिक विधानसभामधून 292 सदस्य, मुख्य आयुक्त असलेल्या प्रांतामधून 4 आणि रियासतीकडून 93. ऑप्शन 2मध्ये आहे प्रांतिक विधानसभामधून 294, नंतर प्रांतामधून 4 आणि रियासतीकडून 91. 3मध्ये आहे प्रांताचे 291, आयुक्ताकडून 3 आणि रियासतीकडून 95. ब्रिटिश प्रांतांचे चौथ्यामध्ये आहे ब्रिटिश प्रांतांचे 292, मुख्य आयुक्ताकडून 5 आणि रियासतीकडून 92. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1. तर याच्यामधून प्रांतिकमधून 292 होते, मुख्य आयुक्त असलेल्या प्रांताकडून 4 आणि रियासतीकडून 93 अशा प्रकारे हे सदस्य होते. प्रश्न क्रमांक 15, 1946मध्ये संविधान सभेला उद्घाटनाच्या अधिवेशन सत्रात खालीलपैकी कोणत्या देशांनी सदिच्छा संदेश पाठवले होते? ऑप्शन 1मध्ये USA, option बी प्रजासत्ताक व चीन, सीमध्ये आहे ऑस्ट्रेलिया सरकार आणि 4मध्ये आहे कॅनडा सरकार. सब ऑप्शनमध्ये 1मध्ये आहे फक्त BC, 2मध्ये आहे फक्त AD, 3मध्ये आहे फक्त BD आणि 4मध्ये आहे फक्त ABC. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, फक्त ABC. म्हणजे कोणी पाठवले ते USAने, प्रजासत्ताक चीन आणि ऑस्ट्रेलिया सरकार यांनी काय पाठवले होते की सदिच्छा संदेश पाठवले होते. प्रश्न क्रमांक आहे 16, भारतीय संविधान जगातील सर्वाधिक विस्तृत संविधान आहे असे कोणी म्हटले आहे? 1 डॉक्टर BR Ambedkar, 2 Pandit Jawaharlal Nehru, 3 sir Ivor Jenning आणि 4 आहे सर हेनरी मेनन. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 सर आयव्हर जेनिंग. प्रश्न क्रमांक आहे 17, भारत सरकार कायदा 1935 बाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? मित्रांनो इथे 1मध्ये आहे या कायद्यानुसार केंद्रात दुहेरी शासन व्यवस्था लागू करण्यात आली. 2 या कायद्यानुसार भारतामध्ये केंद्रात प्रथमच द्विगृही कायदेमंडळाची निर्मिती करण्यात आली. 3 या कायद्यानुसार प्रांतामधील दुहेरी शासन व्यवस्था रद्द केली गेली. आणि 4 या कायद्यानुसार 3 स्वतंत्र सूत्रांच्या माध्यमातून केंद्र आणि राज्यांच्या अधिकारांचे विभाजन करण्यात आले. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, म्हणजे हा क्वेश्चन आपला इथे चुकलेला आहे. ओके.
प्रश्न क्रमांक आहे 18. 26 नोव्हेंबर 1949 रोजी खालीलपैकी भारतीय संविधानाच्या कोणत्या तरतुदी अंमलात आल्या? त्याच्यामध्ये एक आहे नागरिकत्वासंबंधी तरतुदी, बी निवडणुकासंबंधी तरतुदी, 3 तात्पुरत्या संसदेशी संबंधित तरतुदी आणि 4 मूलभूत अधिकार. तर त्याच्यामध्ये सब ऑप्शन 1मध्ये आहे AB, 2मध्ये आहे ABD, 3मध्ये आहे ABC आणि 4मध्ये आहे यापैकी नाही. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 A, B आणि इथे C. प्रश्न क्रमांक आहे 19. प्रश्न क्रमांक आहे 19. डॉक्टर आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हटले जाते, कारण ते कारण विचारलं आहे. अ त्यांनी उद्दिष्टांचा ठराव मांडला, ब ते घटना समितीचे अध्यक्ष होते, क ते घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. तर आपल्याला योग्य पर्याय निवडा असा ऑप्शन आहे. 1मध्ये आहे फक्त अ आणि ब, 2मध्ये आहे फक्त ब आणि क, 3मध्ये आहे फक्त क आणि 4मध्ये आहे फक्त ब. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 फक्त क, म्हणजे ते घटना समितीचे घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते म्हणून त्यांना राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आहे 20. भारतीय स्वतंत्र कायदा 1947मुळे संविधान सभेच्या स्थानामध्ये झालेल्या बदलाबाबतची खालील विधाने विचारात घ्या. अ मध्ये आहे संविधान सभा पूर्ण सार्वभौम संस्था बनली, ब संविधान सभा ही स्वतंत्र भारताची पहिली संसद बनली, क जेव्हा संविधान सभा विधिमंडळ संस्था म्हणून भरत असे तेव्हा तिच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर राजेंद्र प्रसाद असते आणि ड संविधान सभेची सदस्य संख्या 389च्या तुलनेने 299पर्यंत कमी झाली. तर पर्यायी उत्तरे कोणते आपल्याला बघायचे त्याचे. 1मध्ये आहे विधाने अ, ब आणि क बरोबर, 2मध्ये आहे विधाने ब, क आणि ड बरोबर, 3मध्ये आहे विधाने अ, ब आणि ड बरोबर, 4मध्ये आहे विधाने अ, क आणि ड बरोबर. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 विधाने अ, ब आणि ड बरोबर. याच्यामध्ये आपल्याला सी म्हणजे क हा प्रश्न चुकलेला आहे. चला तर या प्रश्नाविषयी अधिक माहिती बघूया. संविधान सभा विधिमंडळ संस्था म्हणून कार्य करतात. जी. व्ही. मावळंकर तिच्या अध्यक्षस्थानी असत. संविधान सभा घटना निर्मितीसाठी कार्य करताना डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे त्यांच्या अध्यक्षस्थानी असत. भारतीय स्वतंत्र कायदा 1947मध्ये संविधान सभा सार्वभौम बनले. संविधान सभेला कायदेमंडळाचा दर्जा प्राप्त झाला. पहिली संसद म्हणजे कॅबिनेट मिशन योजनेनुसार 1946मध्ये ठरलेली 389 घटना समितीची सदस्य संख्या मुस्लिम लीग बाहेर पडल्यामुळे काय झाले की ते 299 झाली. तर 20 प्रश्न आपण पुढील भागामध्ये बघू. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढे.